संघर्ष फास्ट न्यूज सदैव आपल्या सेवेपूर तालुक्यातील आज प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते खास करून प्रमुख पदाधिकाऱ्यांची मीटिंग ही आम्ही आयोजित केली होती सगळ्यांशी पक्षवाढी संदर्भात जी काय सर्वसामान्यांची लोकांची कामं असतील सगळ्या कामांसंदर्भात विकासाच्या कामासंदर्भात आज इथे चर्चा झाली आणि येत्या गुरुवारी शहापुरातले येऊन सगळ्या पदाधिकाऱ्यांची नाही जेही पदाधिकारी आहेत पुन्हा एकदा त्यांची नवीन नियुक्ती होईल प्रत्येक पदाधिकाऱ्यांचा मान सन्मान प्रमोशन होईल प्रत्येकाला काम करण्याची संधी मिळेल आणि ज्या ज्या लोकांनी एवढ्या वर्ष निष्ठेने काम केले आहे त्या सगळ्या निष्ठावंतांचा सन्मान होईल अशा प्रकारचा निर्णय आमच्या जिल्हाध्यक्ष विजेत्यांसाठी सगळे विषय साहेब असतील सगळ्यांच्या उपस्थितीत अशा प्रकारचा निर्णय झाला आणि शहापूर तालुक्यामध्ये हजारो कोटीची कामं चालू आहेत परंतु कामांचा दर्जा घसाला निष्कृष्ट दर्जाची कामं चालू आहेत गेले अनेक वर्ष चालू आहे आणि म्हणून आता कुठं या सगळ्या कामांची माहिती मी मागवलेली आहे आणि सगळ्या कामांवर माहिती मागून विशेषतः शाहपूर मुरबाड खोपोली जो है साधी वर्षा रस्ता आहे गेला साडेसात सात वर्षापासून काम चालू मात्र पूर्ण काम निकृष्ट दर्जेतून आणि अनेक ठिकाणी रस्ता बोधून ठेवलाय नागरिकांना नाक आता त्रास पावसाली चिखलत आणि आता धुळीचा पुन्हा मी माहिती तुम्हाला हे माहित आहे या सगळ्या गोष्टी भ्रष्टाचार असल्यामुळं अधिकारी करतात परंतु काही दिवस ते टाळटाच चालतो त्याची माहिती पूर्ण माझ्याकडे येईल आणि जेवढे संबंधित अधिकारी असतील ठेकेदार असतील त्यांच्यावर नक्की कारवाई केली सभेपासून सोबत असलेले पांढरुंग त्यांनी राष्ट्रवादीमध्ये त्यावेळी प्रवेश घेतला होता मात्र आता राष्ट्रवादीला ते सोडखे फिरून भाजपमध्ये जाण्याची शक्यता अशी तालुक्यात चर्चा आहे काय सांगाय संदर्भ बघा आता चर्चेवर येऊन चालणार नाही सध्या तरी ते राष्ट्रवादी मग का साधारण ऐंशी टक्के राष्ट्रवादी घेऊन ते भाजपमध्ये प्रवेश करणार बघा इतकी राष्ट्रवादी तुम्ही बघितली असेल दोन तीन वर्षापूर्वी मी पण जिल्हाध्यक्ष होतो मी काही करणार असतो जाणार नाही ऐंशी टक्के आठ टक्केपर्यंत राष्ट्रवादी माझ्यासोबत नाही अगोदर पांडुरंग बरो सुद्धा गेले होते शिवसेने इथली राष्ट्रवादी आणि इथला कार्यकर्ता हा शरदचंद्र पवारसाहेबांचा कार्यकर्ता राष्ट्रवादीचे एकनिष्ठ कार्यकर्ते त्याच्यामुळं पहिली गोष्ट तशी तर काय विषय पांडुरंग बरो हे पक्षात ग्राहक केले त्याच्यामुळे तो काय विषय पांडुरंग बरो यांचे नाराजीचे कारण काय नाही मला नाही माहिती तुम्ही मला सांगितलं तर मी समजेल आता माहिती नाही